नमस्कार, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आपण यूट्यूब चॅनलवरती स्वामींच्या पौराणिक कथा, स्वामींच्या आध्यात्मिक लीला, स्वामींच्या अनुभव आणि स्वामींच्या वेगवेगळ्या माहिती अशी मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती देत असते. त्यासोबतच आज आपण पाहणार आहोत की हिंदू धर्मात काळ्या धाग्यांचं महत्त्व काय आहे. जर माहीत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एक असं आहे की काळा धागा जर आपण पायात बांधला तर शनिग्रह ठीक होऊन नजर लागण्यापासून बचाव होतो. दोन आहे, काळा धागा पायाच्या अंगठ्यात बांधल्यास पोटाच्या तक्रारी कमी होतात. तिसरा आहे, काळा धागा मनगटामध्ये बांधल्यास सफलता मिळते. चौथा आहे, काळा धागा जर कमरेला बांधल्यास छाती, पोटाच्या तक्रारी कमी होऊन वजन कमी होण्यास मदत होते. आणि पाचवा असा आहे की काळा धागा जर घराच्या दरवाजावर बांधल्यास घरात नकारात्मक येत नाही व घराला नजर देखील लागत नाही. हे तुम्हाला जर पटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त.